नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बीड जिल्हा म्हणजे सध्या घटनेचा जिल्हा म्हणून ओळखला चाललाय. ज्या पद्धतीनं घटना एकानंतर एक घटना आणि ज्या ते घटना पटलावर आल्यानंतर जी आज तिरधा तिटपीट बीडकरांची होते ना, त्यामुळं खऱ्या अर्थानं बीड जिल्ह्यातले प्रश्न खऱ्या अर्थानं एवढा हा अन्याय आहे का, हाच प्रश्न सगळ्यांच्या समोर येतोय. काल मंगळवारी गेवराई आगारामध्ये प्रितेश जयराम मोहिते या कर्मचाऱ्याने आपल्या गळ्याला गळफास लावून आत्महत्या केली. ST महामंडळामध्ये कर्मचाऱ्यांवर दबाव टाकले जातात, कर्मचाऱ्यांना त्रास दिला जातो, कर्मचारी विठीस धरले जातात, अशा पद्धतीच्या बातम्या वारंवार कानावर येतात. परंतु त्याचे गंभीर परिणाम अशा पद्धतीने समोर येतील याची कुणालाही भ्रांती नव्हती. कारण की सगळ्या गोष्टी कशा असतात की पोट भागवण्यासाठी, कौटुंबिक विचार करण्यासाठी आणि कुटुंबाचा विचार करून बऱ्याचशा गोष्टी माणूस सहन करतो. पण काही गोष्टी सहनशीलतेच्या पलीकडे गेल्या की प्रत्येक माणसाला शेवटी काय पर्याय आहे? आणि बहुतेक प्रितेश सोबत ही असंच काही घडलंय. कारण की ज्या पद्धतीच्या बातम्या मिळतात आणि ज्या पद्धतीचे वृत्त हाती लागतायत ना, त्या वृत्तांचं अवलोकन केलं तर या प्रितेशवर ज्या पद्धतीचे मानसिक दडपण वरिष्ठ कर्मचाऱ्यांनी आणून या प्रितेशला ही आत्महत्या करायला भाग पाडलं, खऱ्या अर्थानं त्याची चौकशी होणं गरजेचं आहे. कारण की प्रितेश एकटाच हा अशा पद्धतीचा विक्टीम आहे का, हेही शोधणं गरजेचं आहे. कारण ज्या पद्धतीनं आपल्या अधिकाराचा बडगा वापरणारे अधिकारी नेहमीच आपल्या कनिष्ठांना दाबण्याचा प्रयत्न करतात. आपल्याला मिळालेली वरिष्ठ खुर्ची, ती खुर्ची कशा पद्धतीने मिळाली, कशा पद्धतीने तुम्ही त्या गोष्टीला मॅनेज केलं, परंतु या सगळ्या गोष्टी जरी असतील तरी आपल्या त्या मिळालेल्या खुर्चीचा जो धाक आहे, जो रुतबा आहे, जो बडेजावपणा आहे, ते सर या कनिष्ठांवर दाखवून आपली मालकी चालवण्याचा प्रयत्न या अधिकाऱ्यांकडून वारंवार होतोय. असाच प्रकार विभागीय कार्यालय सुद्धा आहे. कारण की विभागीय कार्यालय किंवा आगार कार्यालय हे याच्यापासून लांब नाही आहेत. कारण की विभागीय कार्यालयातही अशाच पद्धतीचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत की त्या प्रश्नांना जर त्यांच्या समोर कर्मचाऱ्यांनी नेलं, एक तर खुर्ची मोठी असते आणि खुर्ची मोठी असल्यामुळे वरिष्ठांना बोलण्याचा अधिकार कनिष्ठांना नाही असंच सांगितलं जातं आणि अशी शिस्त हे आपल्याकडं पाहायला मिळते.
विनंत्या खुशामती करून जे हे खालचे कर्मचारी असतात किंवा त्यांच्या ज्या कर्मचाऱ्यांचं आपलं आपले काम आपल्या पद्धतीने करून घ्यायचं आहे, ते वारंवार या अधिकाऱ्यांची खुशामती करण्यातच मग्न असतात. मग ते नैतिक असो किंवा अनैतिक असो, हे अशा पद्धतीनं अधिकारी नेहमीच या सर्वसामान्य कर्मचाऱ्यांना पिळत राहतात. ती प्रमोशनचे विषय असो, इच्छित किंवा पाहिजे त्या ठिकाणी बदली मिळणं असो किंवा होणाऱ्या त्रासाला काहीतरी दुसरं टेबल द्या म्हणणं असो, असे अनेक प्रश्न आहेत या एसटी महामंडळामध्ये की त्या प्रश्नांना खऱ्या अर्थानं वाचा फोडणं गरजेचं आहे. आणि जो करता धरता असतो तो करता धरता हा कुटुंब प्रमुख म्हणून नाही चालत, तो आपल्या अधिकाराचा बडेजावपणा दाखवण्यात जास्त मग्न असतो. एखादा जर चतुर्थ श्रेणी कर्मचारी किंवा एखादा तृतीय श्रेणी कर्मचारी जर यांच्याकडे एखादी विषय घेऊन गेला तर त्या विषयाला सोडवणं तर सोडा, परंतु त्याची ज्या पद्धतीनं हे हजामत करतात ना, ज्या पद्धतीचे ज्या त्याचे वाभाडे ओढतात ना, खऱ्या अर्थानं ते वाभाडे दिलेल्या अधिकारशाहीची गुर्मी असते. कारण की त्यांना त्यात खूप मोठं सुख वाटतं. खालच्या कर्मचाऱ्यांना ज्या पद्धतीने आपल्याकडं म्हणलं जातं, जी परिस्थिती ज्या पद्धतीचे अधिकार आपल्याला मिळतात तसे कर्तव्यही करण्याची आपल्याला कर्तव्यही करावे लागतात. पण आजकालच्या परिस्थितीमध्ये कर्तव्य सगळेच विसरलेले आहेत, फक्त अधिकार पाहिजे. आणि या अधिकाराच्याच प्रताप त्या मोहितेला भोगण्याची वेळ आली. खऱ्या अर्थानं प्रितेशचा हा दोष म्हणा किंवा त्याची परिस्थिती, कारण की त्याचे वडील अगोदर गेवराई आगारामध्ये होते की एसटी महामंडळामध्येच कामाला होते आणि त्यांच्या वडिलांच्या मृत्यूनंतर अनुकंपा या तत्वावर त्याची भरती करण्यात आली. तसं प्रितेशचं वय बघितलं तर तेवढं जास्त वय नाहीये, आताच नवखा नवीन नवीन हा कार्य त्याला अनुकंपावर घेण्यात आलं होतं. आणि जर ह्या पद्धतीनं नवीन आलेल्या कर्मचाऱ्यांचे जर तुम्ही मुस्कटदाबी करत असाल, त्याची हरासमेंट करत असाल, त्याला अशा पद्धतीचे पावलं उचलायला जर विवश करत असाल, तर खऱ्या अर्थानं या कार्यालयात नवीन लोक येणार कशी, हाच सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि राहिला विभागीय कार्यालयाचा प्रश्न, तर विभागीय कार्यालयाची जी पद्धत आहे ती प्रत्येक आगाराच्या परिस्थितीवर अवलंबून आहे. म्हणजे मोठ्याची करणी ही लहान्यापर्यंत तेच प्रसाद मिळत जातात. कारण की जेव्हा आगारातील लोक विभागीय कार्यालयात आपले काम घेऊन येतात तेव्हा त्या विभागीय कार्यालयातले लोक ज्या पद्धतीने त्यांच्यासोबत वर्तन करतात तेच आगारातले कर्मचारी, वरिष्ठ अधिकारी ते खालच्या कर्मचाऱ्यांसोबत करतात. म्हणजे ही देवाण चालू आहे, खाली ट्रान्समिशन सिस्टीम चालू आहे.
आपल्यावरचा बडगा, आपल्यावर जसा वरिष्ठांनी बडगा काढला तेच बडगा आपल्या कनिष्ठांवर कशा पद्धतीने काढायचा, हीच जी परंपरा आहे ती ST महामंडळामध्ये कायमस्वरूपी चालू आहे का, हाच प्रश्न निर्माण होतो. वास्तविक स्वरूपात सगळ्या ज्या अधिकार कार्यालय असतात, सगळ्या ज्या विषय असतात, कारण की या सगळ्या कार्यालयाने जर आपलं जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्या वरिष्ठ अधिकाऱ्याने जर कुटुंब प्रमुख म्हणून काम केलं, त्याच्या अडीअडचणी सोडवल्या, अडीअडचणीमध्ये मदत केली, अडीअडचणीच्या संदर्भातून त्याला थोडासा दिलासा दिला, तर खऱ्या अर्थानं खेळीमेळीचं वातावरण राहील, एक कौटुंबिक वातावरण राहील. परंतु खऱ्या अर्थाने यांना कौटुंबिक वातावरण ठेवायचंच नाहीये, कारण की अधिकारी किंवा कर्मचारी हे आता अशाच पद्धतीचे कामं करण्याच्या मार्गावर आहेत की दिवस भरला की आपली हजेरी पकली, काय घेणं देणं, जबाबदारी नको. कारण की प्रत्येकाला फक्त आपल्या पगारापुरतं काम करायचंय, पगारापुरते टोपले टाकायचे आणि पगारापुरतं काम करण्याची जर पद्धत सुरू झाली की त्याचे परिणाम कसे मिळतात ते आज ST महामंडळ चांगल्या पद्धतीने आपल्याला सगळ्यांना सर्वसामान्य नागरिकांना त्यांना भोगावं लागतंय. कारण की एक तर कसल्याही पद्धतीची शिस्तबद्धता नाही, काम करण्याची कोणत्याही पद्धतीचा हुरूप नाही. जेव्हा एखादी गाडी अर्धा तास, 15 मिनिटं, अर्धा तास जर उशिरा आली तर त्याला विचारलं तर ते त्याची काहीतरी चिरीमिरी मिळण्यासाठी त्याची ती केलेली सपादनी असते. पण वास्तविकता जर खऱ्या अर्थानं कुटुंब प्रमुखांनी जर चांगल्या पद्धतीनं राहिलं आणि चांगल्या पद्धतीचे वर्तन केली तर खऱ्या अर्थानं सर्वसामान्य लोकांची सेवा, तुम्ही जे व्रत घेतले ना सेवेचं आणि सर्वसामान्याला माफक दरात आपल्या आपल्या गंतव्यापर्यंत पोहोचवण्याचं, ते खऱ्या अर्थानं करता येईल. पण ह्यासाठी जबाबदारी घेणं महत्वाचं आहे. पण ही जबाबदारी न घेता ज्या पद्धतीची बडगेबाजी यांच्याकडून चालू आहे ना, बडेजावपणा चालू आहे ना, या बडेजावपणाचं परिवर्तन हे अशा पद्धतीच्या प्रितेश सारख्या लोकांची भूमिका समोर येते. आणि आज प्रितेश हा मनाने कसलेला होता किंवा त्याची सहनशक्ती तेवढी नव्हती, त्यामुळे त्याला कुटुंबाचा मागचा पुढचा न विचार करता त्यांनी अशा पद्धतीचं पाऊल उचललं. पण ज्या लोकांच्या मागे कौटुंबिक जबाबदाऱ्या आहेत, ज्यांच्या मागे अशा पद्धतीची जबाबदारी असलेले लोक आज या सगळ्या अन्यायांना निमूटपणे सहन करून आपल्या मनाला आपलं खच्चीकरण करून घेत आहेत, ही वास्तविक सत्य आहे. त्यामुळं या सगळ्या गोष्टींचा खऱ्या अर्थानं आता सगळ्या गोष्टी या ऐरणीवर येणं गरजेचं आहे. आणि खऱ्या अर्थानं हा बडेजावपणा तुम्हाला कर्तव्यासाठी दिला आहे का तुमच्या आधी तुमच्या खुर्चीचा भूषण म्हणून दिलाय, हे आता अधिकाऱ्यांनी स्वतःच्या मनाला तपासणं गरजेचं आहे. कारण की जबाबदारी असते ती तुमची जबाबदारी प्रत्येक माणसाची.
काळजी घेणं असतं. त्या डेपोची त्या प्रत्येक भागामध्ये त्याची विकास करण्यासाठी असतं, त्यांना मोटिवेशन करण्यासाठी असतं. परंतु कसं असतं, एकदा शासकीय सेवेत तुम्ही पदभार घेतला किंवा तुम्ही जॉईन झालात की फक्त पगारीचे आकडे तुम्हाला दिसतात, हक्क दिसतात, मग मात्र कर्तव्य शून्यता तुमच्या जी निर्माण झाली ना, ही कर्तव्य शून्यताच अशा प्रितेश सारख्या लोकांचे बळी द्यायला प्रवृत्त करतात. हे सुद्धा आता या सगळ्या मोठ्या पदावर असलेल्या, मोठ्या हुद्द्यावर असलेल्या कर्मचाऱ्यांनी याचं आत्मविश्लेषण करावं, आत्मलोकन करावं आणि खऱ्या अर्थानं आपल्या खालच्या कर्मचाऱ्यांच्या सगळ्या काही अडचणी आहेत, ज्या काही प्रश्न आहेत, ते खऱ्या अर्थानं आपल्या कौटुंबिक अडचणी समजून सोडवलं तर तेही चांगल्या पद्धतीनं आपली सेवा या ST महामंडळाला देतील आणि प्रश्नात यांचे जे प्रश्न आहेत ते प्रलंबित सुद्धा राहणार नाहीत. परंतु खुर्चीचा जो बडेजावपणा आहे आणि जो गुर्मी आहे ती सोडणं गरजेचं आहे. किमान या प्रितेशच्या झालेल्या घटनेची चौकशी करून खऱ्या अर्थानं जे कोणी दोषी असेल, ज्यांनी या पद्धतीची त्याच्यावर अन्यायकारक भूमिका केली असेल त्याला तर शिक्षा झालीच पाहिजे. पण हे अप्रत्यक्ष ज्या पद्धतीनं अनेक जणांवर हे अशा पद्धतीच्या सोडगिनी जी शिस्त किंवा जे बडेजावपणा दाखवणारे अधिकारी सुद्धा खऱ्या अर्थानं फायलावर येणं गरजेचं आहे. आणि जे सर्वसामान्य कर्मचारी आपल्या पोटासाठी, आपल्या कुटुंबाच्या भरणपोषणासाठी या कर्तव्यावर आलेत, त्यांचीही हितं आणि त्यांचीही प्रश्न जपणं हे आता वरिष्ठांचं कर्तव्य आहे, हे समजून कार्यवाही करा. आणि खऱ्या अर्थाने या प्रितेश हा विषय तुमच्यासाठी एक धडा म्हणून खऱ्या अर्थाने याला पाहिलं पाहिजे. या संदर्भात आपल्या काही प्रतिक्रिया असतील, या विषयाशी आपल्याला आपल्या मनात एखादी प्रश्न असतील तर निश्चितपणे कॉमेंट्स च्या बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.